शेतकरी संरक्षण समिती व भारतीय जनसंसद यांच्या संयुक्त विद्यमाने वन्य प्राण्यांपासून पीक नुकसान, पशुधन हानी आणि मनुष्यहानी व इतर शेतकऱ्यांच्या प्रश्नांचे निराकरण करण्यासाठी भद्रावतीत शेतकरी मेळाव्याचे आयोजन अशोक सब्बन, प्रदेशाध्यक्ष, भारतीय जनसंसद, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले असून संपूर्ण महाराष्ट्रात कायद्याने शेतकऱ्यांना जी मदत दिली जाते त्यानुसार शासन व प्रशासन यांच्या वतीने शेतकरी, शेतमजूर यांच्या समस्यांचे निराकरण कसे करता येईल या विषयावर वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांना शेतकरी मेळाव्यात मार्गदर्शन करण्याकरिता पाचारण करण्यात आले.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
शेतकरी एकता, शेतकरी एकता, एक लाख, एक लाख.
शेतकरी.
कायदे अत्यंत कठोर आहेत. अगदी सापालाही मारलं तर 2 वर्ष सजा असणारे असे कायदे या ठिकाणी दिलेले आहेत. पण या वन्य प्राण्यांकडून होणाऱ्या नुकसानीच्या संदर्भात, विशेषतः शेतीचं नुकसान, जीवितहानीचं नुकसान, जनावरांचं होणारं नुकसान या बाबतीत मात्र भरपाई देण्याच्या संदर्भातील कायदे अत्यंत कुचकामी आहेत किंवा वेळ काढूपणा करणारे आहेत, दिरंगाई करणारे कायदे आहेत. वेळेवर त्याची नुकसान भरपाई मिळत नाही. कायद्यातील किचकटपणा फार असल्यामुळे आणि मिळणारी रक्कम अत्यंत तुटपुंजी आहे. ही जनजागृती करून यामध्ये कुठेतरी बदल व्हावा या दृष्टीनं आजच्या या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
7 तारखेचा मेळावा आहे. हा मेळावा घेण्यामागचा उद्देश 7 जून 2023पासून 6 जून 2024पर्यंतचा एक वर्षाचा काळ आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरून फिरून जनजागृती या वन्य प्राण्याच्या नुकसान भरपाईसाठी, वन्य प्राण्याच्या नुकसानीच्या बाबतीत, कायद्याच्या बाबतीत सर्व शेतकऱ्यांना दिली. त्याची एक सांगता किंवा सांगता करून या शासकीय यंत्रणेमार्फत त्याची सोडवणूक व्हावी, शासकीय यंत्रणेमार्फत सर्व विभागाचे अधिकारी एकत्र यावे, त्या माध्यमातून हे आयोजन केलं. परंतु शासकीय अधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाला पाठ फिरवली. परंतु शेतकरी संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य, भारतीय जनसंसद महाराष्ट्र राज्य या अधिकाऱ्यांची पाठ कधीही सोडणार नाही. जोपर्यंत याचा कायद्यात शेतकऱ्याच्या बाजूने रूपांतर होत नाही, शेतकऱ्याच्या बाजूनं त्याचे नियम बनत नाही, तोपर्यंत या अधिकाऱ्यांची, वरिष्ठ अधिकाऱ्यांची, शासनाची पाठ कदापिही शेतकरी संरक्षण समिती, भारतीय जनसंसद महाराष्ट्र राज्य हे सोडणार नाही. लवकरच आम्ही जिल्हाधिकारी, वन अधिकारी आणि कृषी अधिकारी यांना जास्तीत जास्त संख्येच्या रूपामध्ये या शेतकऱ्यांना एकत्र नेऊन होणारा आमच्यावर जाच, होणारा शेतकऱ्यांना रात्रंदिवस त्रास हा कायमचा बंदोबस्त करावा. त्याच्यात आम्ही त्यांना पर्याय दिलेले आहे. एक तर 72च्या कायद्यानुसार क वर्गाचे जे जनावरं सी कॅटेगरीचे आहेत त्यांना मारण्याची परवानगी आहे, परंतु आम्हाला ते किचकट आहे. दुसरी गोष्ट, आम्हाला मूल्यांकनानुसार कृषी मूल्य शेतकऱ्याच्या मूल्यांकनानुसार ते पीक नुकसान भरपाई द्यावी किंवा मारण्याची परवानगी आम्हाला आमच्या शेतात आल्यानंतर डुक्कर, रोही, सांबर, चित्तर, हरिण जे उपद्रवी जनावर आहे, कायद्यात तरतूद असूनसुद्धा आम्हाला ती मारण्याची परवानगी मिळत नाही, ती द्यावी.
आज इथे शेतकरी मेळाव्याचं खूप छान आयोजन झालेलं होतं. खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी ह्या कार्यक्रमाला, महिला भगिनींनी ह्या कार्यक्रमाला येऊन ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. फक्त खंती ह्याच गोष्टीची की ह्या कार्यक्रमासाठी जे शासकीय अधिकाऱ्यांना बोलवलं होतं त्यांनी काही कामानिमित्त असो की त्यांच्या कारणानिमित्त ह्या कार्यक्रमाला आले नाही. त्याच्यामुळे कास्तकारी बंधूंचा खूप नाराजी व्यक्त केली आणि त्यांनी आपापल्या ज्या समस्या आणल्या होत्या त्या समस्या त्यांना मांडता आले नाही, त्याबद्दल त्यांनी खूप खंती व्यक्त केलेली आहे.
आणि जी सुविधा देण्यात येत आहे आम्हाला कर्जमाफी किंवा ह्या कोणत्याही गोष्टी न करता शासनाने आम्हाला आमच्या शेतकऱ्यांना शेतमालाला भाव देण्यात यावं, हीच आमची अपेक्षा.